Maharashtra maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
आमदार महेंद्र थोरवेंच्या सुपुत्राने घडवले माणुसकीचे दर्शन, अपघातग्रस्त तरुणाला तातडीने मिळाले उपचार. karjat खोपोली वाहतूक मार्गावरील पळसदरी हद्दीतील अतिशय भयानक अपघात घडला. दरम्यान पेण येथील मोहन धर्मा निरगुडा हा दुचाकीस्वार प्रवास करत असताना अचानक त्याचा वाहनावरील ताबा सुटला आणि तो जाऊन समोरील चारचाकीला धडकला. दोन्ही वाहनांची अपघातानंतरची स्थिती पाहता अपघात किती भीषण असेल याची कल्पनाच न केलेली बरी. दरम्यान दुचाकीस्वाराला भयंकर इजा झालेली आहे. याचवेळी karjat खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांचा मुलगा सुशांत थोरवे, पुतण्या यश थोरवे आणि यांच्या मित्रमंडळींनी अपघातग्रस्त तरुणाला एकही क्षणाचा विलंब न करता तातडीने karjat उपजिल्हा रुग्णालयात उपचार केले. माणुसकीचे दर्शन घडवणारी ही घटना अत्यंत कौतुकास्पद आहे. मुळात जे रक्तातच आहे ते प्रत्यक्षात येणारच. Maharashtra maza 24 तास घडामोडींकरिता संपादक Jagdish dagade, Raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.